आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, काल होती मकर संक्रांत आणि आज आहे किंक्रांत, म्हणजेच संक्रांतीची कर. त्यामुळे बघा, आज प्रत्येक आईने हे दोन उपाय आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं असावं, आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, आपल्या मुलांनी दिवसेंदिवस प्रगती करावी असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. आपल्या मुलांना कोणाचा नजरदोष होऊ नये, त्याचबरोबर आपल्या मुलांना कुठल्याही कामामध्ये अडचणी, संकटांचा सामना करावा लागू नये असं देखील प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळे बघा, आज किंक्रांतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हे दोन उपाय तुम्ही अवश्य करा. जर तुमच्या मुलांना नजरदोष झालेले असतील, लहान मुलं असतील, किरकिरत असतील सारखं, किंवा जराशी मोठी मुलं असतील, ऐकत नाही आहेत, अभ्यास करत नाही आहेत, चिडचिड करतायत, अजिबात कोणाला व्यवस्थित उत्तरं देत नाही आहेत, उलटसुलट बोलतायत, किंवा असंही असतं, खूप चांगली मुलं असतात, खूप अभ्यास छान करत असतात, अचानक काहीतरी होतं आणि ते अभ्यास करेनाशी होतात, कोणाशी व्यवस्थित बोलत नाहीत किंवा त्यांची प्रगती जी आहे ती खुंटत जाते. आणि याचं कारण आईवडिलांनाही कळून येत नाही की नक्की काय झालेलं आहे. बऱ्याच वेळेला मुलांना नजरदोष होतात. बघा, लहान मुलं असतात तर ती सगळ्यांना आवडतात, मग कधी कधी असे नजरदोष होऊ शकतात किंवा मुलं प्रगती करत आहेत, अभ्यासामध्ये हुशार आहेत, चांगले मार्क्स मिळवत आहेत, यामुळे देखील काही जणांचा नजरदोष हा आपल्या मुलांना होऊ शकतो. त्यामुळे बघा, हा उपाय तुम्ही अगदी तुमची छोटी मुलं आहेत तर त्यांच्यासाठीही करू शकता आणि तुमची कॉलेजची मुलं आहेत तर त्यांच्यासाठी देखील करू शकता. म्हणजे तुमची मुलं अगदी छोट्या वयापासून कॉलेजला जाणाऱ्या मुलांपर्यंत, मोठ्या मुलांपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, मोठी मुलं असतील, व्यवसाय करतात किंवा जॉबला आहेत ती, पण काही ना काहीतरी त्रास त्यांना व्यवसायामध्ये होत असतो किंवा नोकरीच्या ठिकाणी देखील त्यांचे सहकारी वगैरे त्यांना काही कारणांमुळे त्रास देतात. यामुळे आपल्या मुलांना डिप्रेशन येतं, नैराश्य येतं किंवा मुलांचा व्यवसाय जो असतो तो अचानक बंद पडतो, त्यामुळे देखील त्यांना नैराश्य येतं. तर बघा, हा नजरदोषाचा काहीतरी असू शकतो परिणाम. त्यामुळे अडचणी, संकटं आपल्या मुलांच्या जीवनामध्ये येतात किंवा मुलांची लग्न ठरत नाहीत किंवा अनेक कुठल्याही प्रकारचे त्यांना संकटे त्यांच्या कामामध्ये किंवा विघ्न येत असतील तरी देखील तुम्ही आजच्या दिवशी आपल्या मुलांसाठी अवश्य हा उपाय करू शकता. मुलासाठी, मुलीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आपण लगेचच बघूया की मुलांसाठी आपल्याला कसा उपाय करायचा आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे आपल्या मुलांसाठीचे करायचे.
तर बघा, पहिल्यांदा आज किंक्रांतीला आपल्याला 2-3 कामं कुठली करायची आहेत ते मी सांगते आणि काय करायचं नाही आहे हे पण मी तुम्हाला सांगते. तर बघा, आज किंक्रांत आहे, संक्रांतीची कर आहे, त्यामुळे बघा कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आज करू नका. जसं की जमीन खरेदी करणे, घर खरेदी करणे, वाहन खरेदी करणे किंवा काहीही नवीन वस्तू असेल तर ती शक्यतो आज घेणं आपल्याला टाळायचं आहे. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला कोणाशीही भांडणं तंटा करायची नाही. तसं तर आपण इतर दिवशी देखील कोणाशीच भांडण तंटा केली नाही पाहिजे, सगळ्यांशी गोड बोललं पाहिजे. पण आज आपल्याला अगदी कटाक्षाने हे टाळायचं आहे, कोणाचाच अपमान करायचा नाही आहे, कोणाला काही उलटसुलट बोलायचं नाही, सगळ्यांशी छान प्रेमाने बोलायचं आहे. ही एक गोष्ट आपल्याला पाळायची आहे. घरी कोण आलेलं असेल तर त्यांना तुम्ही काहीतरी खाऊ पिऊ घाला, चहा करा, पण तुम्हाला अशा प्रकारे व्यवस्थित घरी आलेल्यांना काहीतरी खाऊ पिऊ घालायचं आहे. त्याचबरोबर भुकेल्या किंवा गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना अन्नदान करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं अन्नदान तुम्ही करू शकता. एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवून येऊ शकता अन्न किंवा खाण्याच्या वस्तू, किंवा तिथे जाऊन तुम्ही त्या दान करू शकता, वस्त्रदान करू शकता. उबदार कपडे जे असतात तर ते तुम्ही दान करू शकता. जर तुम्हाला कपडे दान करायचे असतील तर नवीन कपडे तुम्ही दान करा, घातलेले वापरलेले कपडे आपल्याला अजिबात आज कोणाला दान म्हणून द्यायचे नाहीत. त्याचबरोबर ज्या निगेटिव्ह व्यक्ती आहेत, म्हणजे नकारात्मक ऊर्जा ज्यांच्यामध्ये असते, आता हे ओळखायचं कसं, तर जी व्यक्ती सतत नकारात्मक बोलत असते, असं होणार नाही, तसं होणार नाही, आता काय करायचं, तर बघा अशा व्यक्तीशी आपल्याला कुठल्याच प्रकारे आज जास्त बोलायचं नाही. आजच काय तर आयुष्यामधून अशा व्यक्ती तुम्ही पूर्णपणे बाजूला करायच्या आहेत ज्या नकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये वाढवतात, तुम्हाला कधीच त्या पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन देत नाहीत. अशा व्यक्तीशी तुम्हाला अजिबात बोलायचं नाही. कारण बघा, अशा व्यक्तीशी जर आपण बोलायला लागलो तर आपल्यामध्ये जे काही गुण असतात, ज्या काही आपला चांगला स्वभाव असतो त्याचा गैरवापर त्या व्यक्ती करतात. आणि आपण समजा त्यांना काही चांगलं सांगितलं की मी बाबा अशी चांगली गोष्ट सुरू करणार आहे, तर याबद्दल तुला काय वाटतं, तर बघा ती व्यक्ती असं तुम्हाला सुचवते की तू करत आहेस ते चुकीचं आहे. कारण बघा, ज्या कामामुळे तुम्ही पुढे जाणार आहात किंवा तुम्ही यशस्वी होणार आहात तर असं काम कर म्हणून ती व्यक्ती तुम्हाला कधीच सुचवणार नाही. जी नकारात्मक व्यक्ती असते आणि जी तुमच्याविषयी कधीच चांगला विचार करत नाही तर ती तुम्हाला कधीच म्हणणार नाही की तू अशी अशी चांगली गोष्ट कर आणि पुढे जा. तर ती तुम्हाला या उलट सांगेल की असं करू नको, याच्यातून हा तोटा होईल, त्याच्यातून तो तोटा होईल. त्यामुळे बघा, आपल्या आयुष्यामधल्या नकारात्मक व्यक्ती कुठल्या आहेत हे तुम्ही त्याची एक स्वतः विचार करा आणि बघा, आजच्या दिवसापासून तुम्ही अशा व्यक्तींशी बोलणं बंद करा की ज्या नकारात्मकता तुमच्या आयुष्यामध्ये पसरवत आहे. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल, तुमची कामं जी आहेत ती सुरळीत व्हायला लागतील. त्यामुळे बघा, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. बघा, नकारात्मक व्यक्ती ओळखायची कशी, तर बघा, तुमचं एखादी चांगली गोष्ट आहे तर ती व्यक्ती कधीच त्याला चांगलं म्हणणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडलंय तर त्यासाठी कधीच ते तुमचं अभिनंदन करणार नाही. तर अशा व्यक्ती बघा आपल्या आयुष्यामध्ये असतात. तुमची जर एखादी गोष्ट चांगली झालेली असेल, तुम्ही कोणत्या कामामध्ये यशस्वी झालेला जरी असाल तरी ती व्यक्ती कधीच तुमच्या आनंदामध्ये सहभागी होणार नाही. पण या उलट जर काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये दुःखाचं काहीतरी घडलेलं आहे किंवा काहीतरी नुकसान झालेलं आहे, तुमचा तोटा झालेला आहे, तर अशी व्यक्ती पहिल्यांदा तुमच्याकडे येणार, तुमचं सांत्वन करण्यासाठी म्हणून आले आहे असं सांगणार. पण बघा, खरं तर त्या व्यक्तीला तुमच्यावर हसायचं असतं की बघ तुझा कसा तोटा झाला, आणि यासाठी ती येत असते, हे लक्षात घ्या. तुम्ही अशा व्यक्तींशी बोलणं तुम्ही आजच सोडून द्या. किंक्रांतीपासून तुम्ही हे लक्षात घ्या की आपल्याला या व्यक्तीशी हळूहळू कॉन्टॅक्ट कमी करायचा आहे. बघा, आयुष्यामध्ये तुमच्या प्रगती किती होतीये. अशा व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असतात. जरा तुम्ही विचार केला तर आपल्या आयुष्यामध्ये कोण नकारात्मकता पसरवत आहे हे तुम्हाला लक्षात येतं. आणि त्यामुळे बघा, जर तुम्ही त्या व्यक्तींशी कॉन्टॅक्ट कमी केला, बोलणं जर तुम्ही सोडून दिलं तर नक्कीच तुमची प्रगती ही ठरलेली आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण हे सांगणं पण तितकंच महत्त्वाचं होतं. तर बघा, अशा व्यक्तीशी तुम्ही जे बोलणं आहे ते टाळायचं आहे, जी नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये वाढवत आहे आणि तुम्हाला डिमोटिवेट करत आहे, म्हणजेच काय तर तुमचा पाय खेचत आहे, तुम्हाला पुढे जाऊ देत नाही आहे किंवा तुम्हाला कुठल्याच चांगल्या गोष्टीसाठी प्रोत्साहन देत नाही आहे, अशा व्यक्तीशी तुम्ही अजिबात बोलायचं नाही. आता बघूया की आज प्रत्येक आईने मुलांसाठी कुठला उपाय करायचा आहे. आता बघा, पहिला जो उपाय आहे त्यामध्ये 2 कणकेचे दिवे बनवून घ्या. तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही हे दिवे बनवू शकता. तर कणकेचे दिवे बनवताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं, ते मळायचं आणि त्याचे 2 दिवे बनवायचे आहेत. आता या दोनही दिव्यांमध्ये जोडवात तुम्हाला टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची मिळून एक वात असं प्रत्येक दिव्यामध्ये अशा तुम्हाला 4 वाती लागणार आणि तुम्ही दोन्ही दिव्यामध्ये जोडवाती करायच्या आहेत. आता यामध्ये तुम्ही तेल वापरू शकता किंवा तूप देखील वापरू शकता, जे तुमच्याकडे असेल ते वापरा. तेल किंवा तूप टाकल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. आज किंक्रांत आहे त्यामुळे बघा तीळ न विसरता तुम्हाला टाकायचे आहेत. आता लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही असे दिवे करणार आहात कणकेचे तेव्हाच 2 मुटके देखील करायचे. म्हणजे काय तर पीठ हातामध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे ते थोडंसं दाबायचं आणि असे 2 मुटके बनवायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे दोन्हीही दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आता हा उपाय कधी करायचा आहे तुम्हाला, तर संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6 पासून ते रात्री 10 10:30 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त दिवसाचा करायचा नाही आहे, तुम्ही दिवे मात्र आत्ता व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच करून ठेवू शकता आणि उपाय मात्र तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. तर असे 2 दिवे घ्यायचे आहेत, जे मुटके आहेत ते ताटामध्ये घ्यायचे आहेत, तीळ घ्यायचे आहेत, तांदूळ घ्यायचे आहेत, ते एकत्र घेतले तरी चालेल. त्याचबरोबर साखर घ्यायची आहे तुम्हाला ताटामध्ये आणि आपल्या मुलांना पूर्वेकडे तोंड करून बसवायचे, दक्षिणेकडे फक्त तोंड करून बसवू नका, बाकी कुठल्याही दिशेला चालेल. आता बघा त्यांच्या डोक्यावर रुमाल, टोपी काहीतरी द्या. म्हणजे मुलगा असेल तर टोपी देऊ शकता, रुमाल देऊ शकता, मुलगी असेल तर रुमाल द्या किंवा ओढणी द्या तिच्या डोक्यावर. त्यांचं औक्षण करायचं आहे तुम्हाला आणि औक्षण केल्यानंतर तो त्यांना नाम ओढायचं आहे. मुलगा असेल तर, मुलगी असेल तर हळद कुंकू तुम्ही लावू शकता मुलीला. त्याचबरोबर तीळ तांदूळ जे आहे ते थोडेसे त्यांना इथे मस्तकाला लावायचे, पुन्हा डोक्यावरती त्यांच्या थोडेसे टाकायचे आहेत. औक्षण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तिळगूळ किंवा साखर त्यांना खाऊ घालायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा एक सुपारी पण घ्यायची आहे तुम्हाला त्या ताटामध्ये आणि सुपारी पण मस्तकाला लावायची आहे. सुपारी का, तर सुपारीसारखं आपल्या मुलाने कणखर व्हावं आणि त्याचबरोबर त्याचं आरोग्य हे चांगलं राहावं, कुठल्याच बाबतीमध्ये तो डगमगू नये आपलं मूल, तर यासाठी बघा सुपारीचा वापर करायचा असतो. एखादा चांदीचा सोन्याचा दागिना असेल तो देखील मस्तकाला लावा आणि अशा प्रकारे औक्षण करून घ्या. त्यानंतर बघा औक्षण झाल्यानंतर काय करायचं आहे, तर जे दोन मुटके आहेत तर ते तुम्हाला दोन्ही हातात घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलावरून अशा प्रकारे ते फिरवायचे आहेत. म्हणजे दोन्ही हातामध्ये मुटके घ्यायचे आहेत आणि त्याच्या डोक्यावरून ते फिरवायचे आहेत आणि ज्या काही नजर दोष झालेले आहेत ते दूर व्हावेत. त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये माझ्या मुलाला मुलीला कुठल्याच प्रकारचे अडचण किंवा संकट येऊ नये, नजरदोष होऊ नये आणि जरी नजरदोष झालेले असतील तर सगळे दूर व्हावेत असं तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. त्यानंतर हे जे मुटके आहेत ते तुम्हाला घराच्या बाहेर फेकायचे आहेत. घराच्या दक्षिण दिशेला फेकले तरी चालेल. तर आता बघा अशा प्रकारे हे तुम्हाला औक्षण करायचं आहे. मुटके जे आहेत ते बाहेर फेकायचे आहेत. आता एकापेक्षा जास्त मुले असतील तर तुम्ही कणकेचे दिवे जे आहेत तेच वापरा, सेमच वापरा. फक्त मुटके जे आहेत ते तुम्हाला प्रत्येक मुलासाठी दोन असे वेगवेगळे करायचे आहेत. प्रत्येक मुलाचं औक्षण झाल्यानंतर जे मुटके आहेत त्याच्यावरून टाकायचे ओवळून, पुन्हा दुसऱ्या मुलाचं औक्षण करायचं, त्याच्यावरून मुटके जे आहेत ते ओवळून टाकायचे. म्हणजे फक्त मुटके तुम्हाला सेपरेट बनवायचे आहेत. आता बघा हे झाल्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्या हातामध्ये काळे उडीद घ्यायचे आहेत. काळे उडीद घ्यायचे आहेत. काळे उडीद जर नसतील तर तुम्ही काळे तीळ वापरू शकता. दोन्हींपैकी एक वापरा कुठलं तरी, नाहीतर दोन्ही असतील तर दोन्ही तुम्ही थोडे थोडे काळे उडीद आणि थोडे काळे तीळ घेऊ शकता. त्याचबरोबर विड्याची दोन पानं घ्यायची आहेत आपल्याला. जो पान असतं विड्याचं ते घ्यायचं, दोन घ्यायची. देठ जे आहे ते मुलांकडे करायचं. त्या जोडपानावर आपल्याला काळे उडीद किंवा मग काळे तीळ घेतले असतील तर ते ठेवायचे, किंवा दोन्ही घेणार असाल तर दोन्ही थोडे थोडे काळे उडीद आणि थोडे काळे तीळ ठेवायचे. पानाचं देठ मुलांकडे करायचं जोडपानाचं, आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत ते तुम्हाला 3 वेळा उतरवायचं आहे. उतरवत असताना तुम्हाला म्हणायचं आहे, ज्या काही वाईट अनिष्ट शक्ती आहेत, नजरदोष आहेत, त्या सगळ्या जळून नष्ट होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. ज्यांची कोणाची वाईट नजर, नजरदोष झालेले आहेत ते सगळे दूर होऊन नष्ट होऊ देत. असं करून तुम्हाला काय करायचं आहे, घराच्या बाहेर एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करा, किंवा जर शेणी असतील, गोवऱ्या असतील तर त्या कापरामध्ये थोडीशी शेणीचा तुकडा टाका. शेणीचा तुकडा नसेल तर फक्त कापूर किंवा मग नारळाची जी शेंडी असते ती टाका, प्रज्वलित करा आणि हे उतरवून घेतलेलं जे जोडपान आणि काळे उडीद किंवा मग ते जे तीळ आहे तर ते सगळं आपल्याला त्या जळणाऱ्या कापरामध्ये टाकायचं आहे. जेव्हा हे सगळं जळेल तेव्हा उरलेलं साहित्य राख घराच्या बाहेर फेकायचे आहे, घरामध्ये ती ठेवायची नाही. बघा, प्रत्येकाने आज हा उपाय करा. आईला उपाय हा करणं शक्य नसेल तर मुलांच्या वडिलांनी केला तरी चालेल किंवा घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल.